आपल्या प्रत्येकाला हिवाळ्यामध्ये एक गोष्ट किंवा एक समस्या आवर्जून आपण सगळे फेस करत असतो, ओठ फाटणं, फुटणं किंवा तर आपले लिप्स ड्राय होणं. आता जर तुम्हाला तुमचे गुलाबी होठ हवेत आणि त्याचसोबत ते अगदी सॉफ्ट असावेत असं वाटत असेल तर मग त्याच्यासाठी अगदी सोपे उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचंय, मध आणि ग्लिसरीन. आता एक चमचा मध, त्यामध्ये अगदी दोन ते तीन थेंब ग्लिसरीन ॲड करा आणि ते घेऊन व्यवस्थित तुमच्या ओठांवरती मसाज करा. पाच ते दहा मिनिटं ठेवा आणि नंतर थंड पाण्याने वॉश करून घ्या. तुम्ही एव्हरीडे पण हा उपाय करू शकता, ज्यामुळे तुमचं जे नॅचरल लिप्सचं कलर आहे ते खूप जास्त उठून दिसेल आणि शिवाय तुमचे ओठ असे ड्रायसुद्धा होणार नाहीत आणि ते फाटलेले सुद्धा वाटणार नाहीत. दुसरं, खोबरेल तेल आणि गुलाब पाणी. सो खोबरेल तेल एक चमचा घ्या, त्यामध्ये तुम्ही एक चमचा गुलाब पाणी ॲड करा आणि असं तुम्ही जर अख्ख्या चेहऱ्याला पण अप्लाय केलं अलॉंग विथ your lips तर ते उत्तमच आहे, कारण की तुमचा चेहरासुद्धा नॅचरली मॉइश्चराईज होण्यासाठी मदत होईलच. शिवाय तुम्ही हे लावल्यानंतर चेहऱ्यालाही मसाज करा आणि ओठांना सुद्धा निदान पाच मिनिटांसाठी मसाज करा. ते झालं की नंतर तुम्ही कॉटन घ्या किंवा तर टिश्यू घ्या आणि चेहरा नीट पुसून घ्या. पुसून झाला की मग तुम्ही जाऊन ते साबणाने वॉश करू शकता. असं केल्याने तुमच्या लिप्सवरती असलेली डेड स्किन सुद्धा लवकर दूर होण्यासाठी मदत होईल. तिसरं आणि खूप इझी आहे, तुम्हाला एक चमचा साखर घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक ते दोन एक चमचा तुम्हाला मध ॲड करायचं आहे. आता हे जेव्हा तुम्ही ॲड करता तेव्हा काय तयार होतं तर स्क्रब तयार होतं. ते घ्या, तुम्ही हातावरती बोटांवरती घ्या आणि मग तुमच्या लिप्सला मसाज करा. हळूहळू करा, अगदी जोरजोरात रगडू नका, अगदी सॉफ्ट तुम्हाला मसाज करायचा आहे तुमच्या लिप्सवर. याने काय होईल तर तुमच्या लिप्सवरती जी डेड स्किन आहे ती दूर होईल, तुम्हाला अगदी त्याच्यावरती खूप सॉफ्ट असा टेक्स्चर तयार झालेलं दिसून येईल. आणि मध जसं आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे खूप जास्त मॉइश्चर क्रिएट करण्यासाठी मदत करतं, तर तुमच्या लिप्सवरती खूप एक वेगळ्या पद्धतीचं मॉइस्ट क्रिएट होईल आणि तुमचे लिप्स हे पिंक आणि खूप सुंदर दिसायला लागतील. सो तुम्ही हा उपाय एव्हरी डे न करता तुम्हाला दोन दिवसातून एकदा असा हा उपाय करायचा आहे. लक्षात असू द्या, तुम्ही दोन दिवसातून एकदा करा, कारण की स्क्रब केल्याने सुद्धा लिप्स जास्त खराब होण्याची शक्यता असू शकते, त्यामुळे लिमिटमध्ये करा आणि कमी प्रमाणात करा. चौथा उपाय हाही अगदी सोपा आहे. ह्या यासाठी घरामध्ये टोमॅटो आपला अवेलेबल असतो, तर टोमॅटो घ्या, एक चीर त्याची कट करून घ्या आणि मग ती जी फोड आहे किंवा तर टोमॅटोचं जी स्लाइस आहे ती स्लाइस ते काय करायचं आहे तुम्हाला शुगरमध्ये डिप करायची आहे आणि मग तुम्हाला ती स्लाइस तुमच्या लिप्सवरती रब करायची आहे. जोर जोरात रब करायची नाहीये, अगदी हलक्या हाताने रब करा. टोमॅटोचं जे रस आहे ते तुमच्या लिप्सवरती असलेली डेड स्किन दूर करेल, त्याशिवाय तुमच्या स्किनला नॅचरल रेड कलर आणि त्याचसोबत नॅचरल गुलाबी रंग येण्यासाठी मदत होईल. त्यामुळे तुम्ही टोमॅटोचा अशा पद्धतीने वापर नक्कीच करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला जे साखर तुम्ही त्यामध्ये ॲड करताना त्याचा सुद्धा फायदा असा होतो की डेड स्किन निघाली की तुमचे जे ओठ आहे ते अगदी नॅचरल दिसायला सुरुवात होतात.
बऱ्याचदा काय होतं, आपण खूप लिपस्टिक अप्लाय करतो, लिप बाम अप्लाय करतो, त्याचे थरवर थर जमा होत जातात. त्या थरांचा सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचा परिणाम काही स्किन टाईपवरती दिसून येतो आणि ओठांवरती तर तो आवर्जून दिसून येतो. हिवाळ्यात ही समस्या नक्की उद्भवली तर तुम्ही हा सोपा उपाय ट्राय करून बघू शकता. अगेन स्क्रब आहे त्यामुळे एव्हरी डे नाही वापरायचं आहे, दर दोन दिवसांनी वापरलं तर नक्कीच त्याचा फायदा होईल. पाचवा आणि सगळ्यात सोपा उपाय आहे, मी आणि माझ्या ओळखीतले बरेच लोक हा उपाय करतात. तुमच्या ज्या फिंगरची ही टिप आहे या टिपवरती फक्त एवढ्याच टिपवरती तुम्हाला तूप घ्यायचंय आणि त्या तुपाने रात्री झोपताना तुमच्या ओठांना मसाज करायचंय. ते तूप तुम्ही तसंच राहू द्या आणि मग नेक्स्ट डे तुम्ही जेव्हा उठता आणि फ्रेश होता तेव्हा तुम्ही चेहऱ्यावरती जेव्हा पाणी मारता तेव्हा तुम्ही ते फ्रेश होऊन ते क्लीन करू शकता. रात्रभर ओठांवरती तूप लावून ठेवलं तर ओठांवरचं नॅचरल जे टेक्स्चर आहे ते तसंच टिकून राहण्यासाठी मदत होतं. तर अशा पद्धतीने हिवाळ्यात जर तुमच्या ओठांवरची जी स्किन आहे ती निघत असेल किंवा तर तुम्हाला खूप रफ जाणवते, तुमच्या ओठांवरचं टेक्स्चर बिघडले असं जाणवतंय, तर मग नक्कीच असे काही सोपे उपाय करून बघू शकता ज्यामुळे तुमचे ओठ किंवा तर तुमचे लिप्स खूप जास्त स्मूथ आणि सॉफ्ट होऊ शकतात, शिवाय पिंक आणि खूप जास्त नॅचरल दिसू शकतात. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.